Shiv Sena शहर प्रमुख वामन म्हात्रे हे नेहमीच विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करत असतात. अयोध्येतील राम प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी मंदिरं व तीर्थक्षेत्रांची स्वच्छता अभियान हे 22 जानेवारीपर्यंत राबवले आहे. त्यांच्याच या आवाहनाच्या बद्दल वामन म्हात्रे फाउंडेशनच्या माध्यमातून दिनांक 17 जानेवारी ते 22 जानेवारी या कालावधीत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमाची पूर्वतयारी आता मोठ्या उत्साहात होताना दिसून येते. बदलापूर शहरातून वाहणाऱ्या उल्हास नदीच्या चौपाटीवर 22 जानेवारी रोजी काशी येथील प्रसिद्ध गंगा आरतीचं आयोजन व सुंदरकांडाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमाची पूर्वतयारी बघण्यासाठी शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे हे उल्हास नदीलगत आज गेले होते. यावेळी अनेक पदाधिकारीही त्यांच्यासोबत उपस्थित होते. याच दरम्यान स्वतः वामन म्हात्रे यांनी हातात झाडू घेऊन साफसफाई केली. त्यांच्याबरोबर उपस्थित असणारे कर्मचारी वर्ग व इतरही पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून यावेळी साफसफाई करण्यात आली. यावेळी वामन म्हात्रे यांनी नागरिकांना या अभियानात सहभागी होऊन हे अभियान यशस्वी करण्यासाठी योगदान द्यावं असं आवाहन केलंय. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.